आज प्रश्न प्रत्येक ठिकाणी मला लोक विचारायला लागले की हे किंवा हे बापू, आपल्याला तर आपला इतका अपमान केला अजित पवारांनी, कसा निवडून येतो असं चॅलेंज करून हे केलेले, सहा सहा पक्ष एकत्र करून कट कारस्थाने केलेली आहेत. अशा पद्धतीने जेव्हा अजित पवार या पुरंदरच्या लोकांशी आणि जनतेशी वागलेले आहेत, आम्ही त्यांना मतदान कसं करणार, महायुती असो किंवा काही असो. त्यामुळे कोणत्याही परिस्थितीमध्ये अजित पवारांना मतदान करण्याच्या मानसिकतेमध्ये बरेच लोक नाही आहेत. एवढं असताना अजित पवारांनी त्याच पालखी तळावर काल मी बोललो, तिथे नाटक करताय तुम्ही, अशा प्रकारची निर्भत्सना केली होती. माझी गाडी, माझा घोडा, बारीक सारीक गोष्टीवर हे करत अजित पवारांनी नालायकपणाचा कळस घातला होता. नियती त्यांना धडा शिकवेल. मी जरी त्यांच्या मुलाच्या विरुद्ध प्रचार केला होता, तो राजकारणाचा एक भाग आणि माझं कर्तव्य म्हणून केला होता, वैयक्तिक नव्हतं केलं. परंतु अजित पवारांनी सभ्यतेची सगळी नीच पातळी गाठली. मरायला लागलेला आहे तर कशाला निवडणूक लढवताय तुम्ही, खोटं बोलताय, लोक लोकांची सहानुभूती घेण्यासाठी हे खोटं चाललेलं आहे काम तुमचं. माझ्या गाडीपर्यंत, माझ्या गाडीचा नंबर मग ती कोणाची आहे, कुठच्या कंपनीचे, इथपर्यंत खालच्या थराला अजित पवार आले आणि तू कसा पुढे निवडून येतो तेच मी आता बघतो. महाराष्ट्रभरामध्ये मी कोणाला पाडायचं ठरवलं तर मी कोणाच्या बापाचं ऐकत नाही, मी पाडतो म्हणजे पाडतो. राजकारणामध्ये एखाद्याला निवडून आणण्याची पॉझिटिव्ह प्रवृत्ती असावी. मी निवडून आणणार म्हणजे आणणार. गाव पेटवायला एक नालायक माणूस लागतो काडी ओढायला, गाव वसवण्यासाठी अनेक हात लागतात. मग अशा प्रकारची उर्मट भाषा त्यांनी केली होती. अजित पवार उर्मट आहे, मी दोन मधल्या प्रतिक्रिया सांगतो. अजित पवार उर्मट आहेत आणि म्हणून आम्ही अजित पवारांना मतदान करणार नाही, त्याच्याऐवजी आम्ही सुप्रिया सुळेंना मतदान करणार. मी जरी नसलो ना तरी अजित पवार निवडून येणार नाहीत आणि ती सीट युतीची जाणारच आहे. आपण जरा फेरविचार करावा. आत्ताच्या घडीला सुद्धा अजित पवार काल आता डीपीडीसीचे पार्लमेंट गार्डियन मिनिस्टर झाले. पुरंदरला इलेक्टेड लोक भाजपचे राहिले बाजूला, शिवसेनेचे राहिले बाजूला. पंचवीस कोटी रुपये एका सर्वसामान्य माणसाला त्याने त्यांनी दिले पुरंदरमध्ये. काय संबंध आहे? तुमच्या घरातले पैसे आहेत, तिजोरीत तुमच्या तिजोरीतले पैसे आहेत की कोणी काही ना काहीतरी बेस असायला हवा ना. कोणतरी डीपीडीसी मेंबर आहे, कोण काय आहे, कोण आमदार आहे, कोण खासदार आहे, कोण माजी मंत्री आहे, कोण काय, काही नाही. बाकीच्या तालुक्यांना काही नाही. आणि त्यांनी पुरंदरमध्ये निव्वळ इलेक्शन आहे म्हणून पंचवीस कोटी रुपये. मला ते बोलले होते, आपल्याला आठवत असेल, अरे विजय शिवतारे तुझा आवाका किती, तू बोलतोयस कोणाबद्दल, तू करतोयस काय, तुला बघतोस. हे बोललं माझा आवाका किती, त्याला आवाका माहीत पडेल ना आता. कशाला एवढं हे करतोय, धमकी का देतोय महायुतीच्या इतर लोकांना की बाबा मी सगळीकडे सीटा उभा करेल आणि काय करेल, ह्या धमक्या का देतोय अजित पवार?
पण यामुळे महायुती
माझा आवाका किती हे बोललेले अजित पवार आहेत, अख्ख्या महाराष्ट्राने ऐकलेलं आहे.
आता माझा आवाका काहीच नाही, मी छोटा माणूस आहे, एवढा घाबरतो कशाला? महाराष्ट्राच्या समोर अजितदादा बोलले होते, मलाही महाराष्ट्राच्या समोरच बोलावं लागेल जनतेच्या. ते बोलले होते ना, माझा आवाका काढला होता, तुझी लायकी किती, तुझा आवाका किती, तुझं काय कुठे, तू बोलतोस कोणाबरोबर, एवढी घमंड होती ना. मग आता एवढं एवढं तडफडतोय कशासाठी एवढा? हा, सीएम साहेबांना बोला, इकडे बोला, तिकडे बोला आणि हुशारी हे करा की आम्ही सगळीकडे उभे करू. पोस्टर लावतील, बॅनर लावतील, पैसे उधळतील. काय केलं त्यांनी? मावळमध्ये हेच केलं होतं ना त्यांनी. काय झालं? दोन लाख मतांनी पडले पार्थ पवार. हे बघा, जनतेने एकदा निवडणूक ताब्यात घेतली आणि जनतेला विश्वासू आश्वासक चेहरा दिसला की जनता जे पाहिजे ते करते. एवढंच जर त्यांना वाटत होतं, त्यांनी एखादा फोन मला करायला पाहिजे होता ना अजित पवारांनी. अरे बापू काय झालं असेल ते समजून घेऊ, काय करू, काय आहे काय त्याची उर्मळ उर्मी आजही तशीच आहे ना. एखादा फोन तरी करायला पाहिजे होता, अरे बापू काय चाललंय काय नाही, मी येतो तुला भेटायला किंवा तू ये मला भेटायला, चला उपमुख्यमंत्री आहे मला भेटायला तरी ये. झालं नाही. गुरमी आहे, ह्यांनी सगळ्यांना फसवलंय, सगळ्या महाराष्ट्राला फसवलंय, सगळ्या बँका ताब्यात घेतल्या, सगळे एक कारखाना अजित पवारांनी वगैरे उभारलेला नाही. अकरा कारखाने कवडीमोल भावाने ऑक्शनमध्ये राज्य सहकारी बँकेकडून घेतले. तीनशे तीनशे एकर जमीन आहे शेतकऱ्यांची, फ्रीमध्ये शेतकऱ्यांनी दिलेली. ते कारखाने खाऊन टाकले, त्यांच्या जमिनी खाऊन टाकल्या, त्यांचे शेअर कॅपिटल शेतकऱ्यांचं ऑक्शन झालं, आता त्याचं दहा हजार रुपये शेअर आहे, तो शेअरही खाऊन टाकला. बापू अरे बापू झुकताच नाही. परंतु निव्वळ अजित पवारांची सौभाग्यवती आहे म्हणून वीस पंचवीस लाख लोकांनी तिला मतदान करा, लोकशाहीची थट्टाही नाही. काय योगदान तुमचं, काय करणार आहात तुम्ही? आणि म्हणून ही जी लढाई आहे,
पण ते म्हणते अजित पवारांनी एवढं काम केलं त्याच्या बळावरती मतं मागणं.
अजित पवारांनी मग त्यांनी स्वतः उभं राहावं ना,
हम्म.
त्याच्या बळावर दुसरं कोणी. उद्या अजित पवार बोलतील माझा पिऊ नाही त्याला उभं करतो मी, माझ्या बळावर त्यांना द्या, हे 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 योग्य नाही.
हम्म. हम्म.
त्यांनी स्वतः उभं राहावं, काही हरकत नाही.
हम्म.
दोन हजार सतरा पर्यंत निकर्तेपणा आहे अजित पवारांचा, फक्त बोलायचं मोठ्या मोठ्याने मी सहाला काम करतो नाही, निकर्तेपणा, दिलेला शब्द पाळू शकले नाही. दोन हजार सतरा साली माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ती एकशे अठरा कोटीची दोन गावांची योजना मंजूर केली. ऐंशी टक्के काम झालं होतं, पंचवीस कोटी फक्त पाहिजे होते. स्वतः सरकार आणि स्वतः फायनान्स मिनिस्टर अर्थमंत्री असताना एक खिळा लावला नाही, एक रुपया दिला नाही आणि एवढी मोठी साडेचार लाख लोकांच्या तोंडामध्ये जाणारं पाणी त्यांनी पाप केलं. की तुमची मनमानी करायला तुमच्या घरची बँक हे नाही आहे, ही तिजोरी, ही तिजोरी जनतेची आहे. अशा प्रकारचं भ्रष्ट आणि नावाला दादा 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 अख्ख्या महाराष्ट्रात अजितदादांच्या प्रती असणारा प्रचंड रोष, दुखावलेले लोक आणि दुखावल्यानंतर सावध टिपण्यासाठी टपून बसलेले लोक, या सर्व प्रकारामध्ये निश्चितपणे महायुतीची ही सीट धोक्यात आहे.
मी परत परत त्यांना नीट समजावून सांगितलेलं आहे.
मी शब्दाचा पक्का आहे. महाराष्ट्राला पण माहिती आहे, ज्यावेळेस आम्ही शब्द देतो त्यावेळेस आम्ही तो शब्द कधी फिरवत नाही.
वाह क्या सीन है, वाह क्या सीन है।
मला ते बोलले होते, आपल्याला आठवत असेल, अरे विजय शिवतारे तुझा आवाका किती, तू बोलतोयस कोणाबद्दल, तू करतोयस काय, तुला बघतोस. हे बोललं माझा आवाका किती, त्याला आवाका माहीत पडेल ना आता, कशाला एवढं हे करतोय.